लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी अर्थसंकल्पावरील चर्चेदरम्यान केलेलं भाषण चुकीचं असून त्याला कुठलाही आधार नाही, अशी केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी म्हटलं आहे. ते आज नवी दिल्लीत वार्ताहर परिषदेत बोलत होते. युपीएच्या 10 वर्षांच्या कार्यकाळात भारतीय अर्थव्यवस्था कमकुवत झाल्यामुळे तिची नोंद जागतिक स्तरावर फ्रजाईल फाईव्हमध्ये झाली होती. आज ती जगात 5व्या क्रमांकावर पोहोचली असल्याचं सांगत गोयल यांनी यावेळी लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी, माजी वित्तमंत्री पी चिदंबरम आणि काँग्रेस नेत्यांवर टीका केली. 2004मध्ये तत्कालीन वित्तमंत्री पी चिदंबरम यांनी मंत्रिपदाचा कार्यभार सांभाळताना 8% विकासदर असलेली मजबूत अर्थव्यवस्था आपल्याला लाभल्याचं सांगितलं होतं. अर्थव्यवस्थेचे सर्व निर्देशांक चांगले होते, मात्र युपीएच्या कार्यकाळात ही स्थिती बदलली. युपीएनं आपल्या 10 वर्षांच्या कार्यकाळात किमान आधारभूत किमतींना कायदेशीर हमी, मोफत घर, शौचालय अशा गोष्टींवर कधी चर्चा केली नव्हती. युपीए अर्थात संयुक्त पुरोगामी आघाडीच्या काळात महागाई 2 आकडी होती, अनेक घोटाळे झाले, महसुली तूट, वित्तीय तूट मोठ्या प्रमाणावर होती, अशी टीका गोयल यांनी केली आहे. युपीएच्या 10 वर्षांच्या कार्यकाळात देशाची वित्तीय स्थिती कमकुवत होती, असं गोयल यांनी सांगितलं. रालोआच्या कार्यकाळात गेल्या 5 वर्षात महसुली तूट कमी झाली असून देशाची अर्थव्यवस्था लवकरच तिसऱ्या क्रमांकावर पोहोचेल, जगही भारताकडे मोठ्या आशेनं पाहत आहे, असं सांगून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली झालेले क्रांतिकारी बदल गोयल यांनी अधोरेखित केले. यंदाचा अर्थसंकल्प ही प्रगती कशाप्रकारे पुढे नेणार आहे, हेही गोयल यांनी यावेळी सांगितलं.